चला मंडळी, आज आपण बनावत पत्ता कोबीने पकोडा काढूत आपण मस्त. देखा, तेनासाठी कोथमीर, हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि थोडंसं पत्ता कोबी कापी लेले मी. तेनासाठी एक वाटी तांदूळ भिंजायला टाकेल होतात मी रातना. त्या भिंजायनात एक वाटी उडीदनी दाय. देखा, मी साईडला काढले दोन्ही धुई चुईसन. त्यांसाठी थोडा टमाटा, थोडा कांदा आणि अर्धा बटाटा लेले मी त्यांसाठी. आपण हिसाबप्रमाणे लिहू शकतस. देखा तुम्ही, मिक्सरमा दाय, तांदूळ, अद्रक, हिरवी मिरची सगळं आपले दही लेवाने तेनामा, लसण सगळं टाकाना तेनामा, थोडंसं जिरं, थोडंसं मिरची पावडर, गरम मसाला, धना पावडर सगळं टाकाना, चाट मसाला, थोडीशी हळद, धना पावडर सगळं टाकाना आपण तेनामा. आणि थोडंसं मिक्सरले फिराई लेवाना आपण. तोपर्यंत आपण अर्धा बटाटा होता तेवढा किशी लेवाना, कारण बटाटा टाकाना तर पकोडा पण भारी लागतस. तर देखा तुम्ही, चांगलं धुई काढा ना, ते काय सर पाणी निघी जास्ते सगळं. देखा, धुईसन तेनामा मी पत्ताकोबी टाकी आणि ते पेस्ट करं होतं ते टाक मी तेनामा थोडंसं. तर थोडं उरेल होतं तेनामा थोडा कांदा आणि टमाटा राहिला होता दयाना, तेवढा दया मी, थोडीशी कोथमीर. तर देखा, दही धुईसन आपण तेवढं सगळं मिश्रण तयार कराने आपले. त्यांना तुम्ही लाल मिरची पावडर बी टाकू शकतस जास्त, पण मी हिरवी मिरची बी टाकेले, त्यांसाठी मी मिरची पावडर कमी लेले. थोडीशी हळद, नमक जेवढं आपले लागस तेवढं आपण टाकू शकतस. थोडीशी कोथमीर वरून सगळं हाय कराना आपण तेनामा, कारण नमक रास तेनामा, सगळं मिक्सर करांचे आपले ते चांगलं. थोडं पाणी टाकी देवाना आपण हिसाबप्रमाणे. तर देखा तुम्ही, भजीसना पीठसारखं मोडं मी तेले, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही. तर देखा, तेल तपडायला ठेवले मी थोडंसं. तर देखा तुम्ही, कसा बनतस पकोडा आपला ते पण सांगा. तर देखा तुम्ही, छोटा छोटा सोडांच्यात आपले, खावाले एकदम भारी लागतस. कडक शेकू देवाना त्यासले.
तारीख किती आहे?
कडक शेकाना चांगलं.
25 होते.
चांगला कडक शेकाना त्यासले आपले. छोटा छोटा कराना मस्तपैकी, कारण लवकर कडक होतस त्या. त्यांना मग तांदूळनं पीठ रास ना, त्यांनासाठी मस्त कडक येतस त्या कुरकुरी. आवडनवी तर लाईक, शेअर नक्की करा.